नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बुधवार 15 मे 2024. पाहूयात आज प्राप्त झालेले वेळ न लावता हळदीचे बाजारभाव. पहिली बाजार समिती आहे रिसोड. आवक आहे 6000 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 14,400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 15,150 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 15,900 रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत. आवक आहे 1746 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 13,295 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 15,250 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 17,205 रुपये. पुढील बाजार समिती आहे सेनगाव. आवक आहे 99 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 12,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 14,000 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला 16,400 रुपये. पुढील बाजार समिती आहे जिंतूर. आवक आहे 158 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 14,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 15,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 15,700 रुपये. पुढील बाजार समिती आहे कंधार. आवक आहे 2 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 14,000 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 17,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. आवक आहे 5149 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 14,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 17,350 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 20,200 रुपये. पुढील बाजार समिती आहे लोहा. आवक आहे 14 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 14,500 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 15,500 रुपये. पुढील बाजार समिती आहे कंधार. आवक आहे 40 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 12,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 15,000 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 17,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे भोकर. आवक आहे 25 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 12,825 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 13,913 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 15,000 रुपये. आणि पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आहे 1895 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 14,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 15,575 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 16,650 रुपये. आणि शेवटची बाजार समिती आहे वसमत कुरुंदा. आवक आहे 3008 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 13,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 15,500 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 17,905 रुपये. शेतकरी मित्रांनो, असेच हळद बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.